नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आपल्याला 10 सप्टेंबरला पळताना दिसणार आहे. तर नेमका कोणत्या मैदानात? तर 10 सप्टेंबरला मित्रांनो टोटल 2 मैदान आहेत. एक आहे विक्रम केसरी मौजा अंगापूर, जिल्हा सातारा या ठिकाणी. तसंच मित्रांनो दुसरा आहे थोपटेवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी. तर नेमकं या दोन्हीपैकी कोणत्या मैदानात आपल्याला बकासूर पळताना दिसणार आहे हेच मी तुम्हाला मित्रांनो अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, त्याच्या आधी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला आपल्या चॅनलवरती असेच आपण बक्या डॉन बाबत नवनवीन अपडेट देत असतो. तर नेमका कोणत्या मैदानात? तर मित्रांनो, जे भव्य दिवस थोपटेवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी मैदान होणार आहे. आणि याच मैदानात मात्र मित्रांनो आपला बकासूर 100% पळताना दिसणार आहे, कारण बकासूरच्या जवळच हे मैदान आहे. त्या कारण याच मैदानावर आपल्याला बकासूर पळताना दिसणार आहे. तर कशी वाटली अपडेट? आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.